मी लोक आलेले आहेत यांना पाहण्यासाठी, यांच्याशी गप्पा मारण्यासाठी. आलाय की नाही तुम्ही? फार बेलापूरवरनं वगैरे आलाय कोणीतरी असं मला कळलं. कोण कोण आलाय बेलापूरवरनं? वाशी बेलापूरवरनं कोण आलाय? वरती करा बरं. वा वा वा. चाफा कोणाकोणाला आवडतो? सगळ्यांना आवडतो ना? बरोबर आहे की नाही? सगळ्यात महत्वाचं काय असतं? चाफ्याचा सुगंध. बरोबर आहे की नाही? हाच सुगंध आपल्या आयुष्यात सुद्धा यावा याकरताच झी मराठीनं खास आज ही चाफ्याची थीम इथं ठेवलेली आहे. आणि म्हणूनच झी मराठीचं ब्रीदवाक्य सुद्धा तेच आहे, सुगंध प्रेमाचा बहरणाऱ्या नात्यांचा. सो आता यांचं नातं सुद्धा नव्याने बहरणार आहे का काय होणार आहे मला काय कळत नाहीये. कर्तव्य आहे या मालिकेतून वसुंधरा आणि आकाश. वा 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 वा, दोघे जण आलेले आहात. किती छान वाटलं आम्हाला. किती वेळ तुम्हाला इथे यायला, कसं वाटलं तुम्हाला ठाण्यात येऊन सगळ्यात पहिल्यांदा? थांबा, मी तुम्हाला माईक देतो.
कसे आहात सगळे? कसे आहात सगळे? सॉरी, थोडं आवाज खराब आहे. कसे आहात सगळे? सगळ्याजणी खूप सुंदर दिसताय. खूप छान वाटलं ठाण्यात येऊन आणि इतकं सुंदर
शोधाय सुनांना सांगायला हवं ते.
<laughs> बरं लीला, तुला कसं वाटतं इथे आल्यानंतर?
असं झालंय खरं मला इतकं ओव्हरवेल्मिंग वाटतंय, सगळ्यांकडनं इतकं प्रेम मिळतंय आत्तासुद्धा आणि एरवीसुद्धा आम्ही कुठेही बाहेर गेलो तरी लीला लीला म्हणून असं लोक ओळखतात आणि पहिल्यांदाच मला असं माझ्या कॅरेक्टरवरनं लोक ओळखायला लागली आहेत आणि खूप छान वाटतंय.
वा
आणि thank you, आमच्यावर इतकं प्रेम करताय, आमची सिरियल बघताय, अशीच आमची सिरियल बघत राहा आणि आम्ही पण पूर्ण प्रयत्न करू तुम्हाला असंच एंटरटेन करायचा. आणि thank you so much.
वा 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 वा. बरं, आता यांच्याबरोबर आपण गप्पा मारायच्याच आहेत सगळ्यांबरोबरच, पण सध्या मी तुम्हा दोघांनाही विनंती करतो की तुम्ही जरा स्थानापन्न व्हा, थोडासा श्वास घ्या, थोडा वेळ घ्या आणि मग पुन्हा आपण या गप्पांना सुरुवात करूया. बरोबर आहे की नाही?